नाशिक पोलीस आयुक्तालयातील अंबड पोलीस ठाणे हद्दीतील सिडको परिसरातील दत्त चौक येथे एक जण प्राणघातक हत्यार घेऊन फिरत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावरून नाशिक शहर गुंडाविरोधी पथकाच्या पोलीस अंमलदारांनी सदर ठिकाणी जात सापळा रचत राष्ट्रपाल विठ्ठल भगत, वय 33, राहणार मटाले चौक, सिडको, नाशिक यास जेरबंद करत त्याच्या अंगझडतीतून एक धारदार चॉपर आढळून आले, ते हस्तगत करण्यात आले. अधिक विचारपूस केली असता त्याने व्यवहारातले राहिलेले पैसे वसूल करण्यासाठी चॉपर घेऊन मारण्याचा इरादा असल्याचे कबूल केले. पुढील कारवाई कामे अंबड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, महिला पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, मंगेश जगझाप, भूषण सोनवणे, चारुदत्त निकम, गौरव खांडरे, महिला पोलीस अंमलदार सविता कदम यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.